हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज एक खास आपल्या घरच्या पक्षांचा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. आशा करतो आवडेल आणि शेवटपर्यंत पाहाल. छोटासा व्हिडिओ आहे, नक्की पहा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईपचे पॉईंटसुद्धा नक्की द्या मित्रांनो. तर ही जी कोंबडी आहे 14 पिल्लं आहेत तिला आणि मोठी उंच पायाची आणि उंच मानेची कोंबडी. आणि इथे एक पिल्लू आहे, तर त्याच्या पाय वाकडे आहेत मित्रांनो, सरळ पाय नाही आहेत. म्हणजे पायाचे जे बोट आहेत ना ते असे वाकडे झालेले आहेत, जन्मताच आहेत मित्रांनो. तर एका जागी थांबत नव्हता तो. तर इकडे या बॉक्समध्ये आपण हे केले आहेत, कोंबडीच्या खाली आहे बघा ते पिल्लू, त्याचे पाय वाकडे दिसत आहेत थोडेसे, म्हणजे पायांचे बोट जे आहेत ना ते वाकडे झालेले आहेत. आणि या बॉक्समध्ये आपण 13 पक्षी टाकलेले आहेत. ॲक्च्युली 14 पक्षी होते, एक पिल्लू मेलं होतं आणि 13 पिलं या बॉक्समध्ये टाकलेले आहेत आणि कोंबडी. आणि हा बॉक्स चालला आहे आता मुंबईला मित्रांनो, ठाण्याच्या इकडे. तर मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं होतं तसंच संतोष गुरव सर आपले, त्यांनी हा बॉक्स मागवलेला आहे, म्हणजे पक्षी मागवलेले आहेत. आणि हा बॉक्स आता आपण गाडीमध्ये टाकलेला आहे मुंबईला जाण्यासाठी. आणि आता तो तिकडे पोहोचेल आणि पोहोचला आहे पण मे बी. तर त्यांनी आणखीन तिकडं व्हिडिओ नाही दिला मित्रांनो त्यांच्याकडचा. आणि हा कोंबडा अक्कोळमध्ये बुक झालेला आहे मित्रांनो, रेड कलरचा हा कोंबडा आणि 14 पिल्लं. तर ते पण पिल्लं जाणार आहेत मित्रांनो. आणि त्या पिलांमध्ये 7 पिलं मल्टी कलरचे आहेत आणि बाकीचे 7 आहेत ते विदाऊट मल्टी कलरचे आहेत. त्यामधून पण आणखीन काही मल्टी कलर नंतर निघतीलच मित्रांनो. तर बऱ्यापैकी मल्टी कलर निघण्याचा रेशो जास्त आहे. तर ही कोंबडी पण जास्त अंड्यावरती आलेली आहे आणि हिने एकदाच पिल्लं दिलेली आहेत. ज्या ही कोंबडी जी आहे ना ही मल्टी कलरची ही किंवा त्याच्या बाजूची, तर त्या पिलांची ती आई आहे, म्हणजे तिने सांभाळलं आहे त्यांना. ॲक्च्युली ह्यांची आई खाली दुसरीच होती, पण तिच्या पोटाखाली आपण अंडी ठेवून काढलेत आणि त्यावेळेसपासून ती कोंबडी खूड नाही झाली मित्रांनो, ती अंडीच घालत आहे आणि शांत बसत आहे. आणि हा मल्टी कलरचा कोंबडा, त्याचा बाप आपल्या घरचा मल्टी कलरचाच गळाकाटो होता आणि त्याचे एक खून म्हणून त्याच्या गळ्यावरती पण मल्टी कलर सॉरी गळाकाटूसारखेच केस आहेत, नाही आहेत मित्रांनो, एक साईडला हे दिसते तुम्हाला. तर तिथले केस नाही गेले तर त्याला ते केस नाही आले का, तर त्याचा बाप पण मल्टी कलरचा होता. आणि ही काळी पांढरी जी कोंबडी आहे ती त्यांची आई आहे मित्रांनो. ह्या तिन्ही कोंबड्यांची, ही पांढरीवाली कोंबडी, तो लालवाला कोंबडा आणि हा मल्टी कलरचा कोंबडा, तर यांची तीच आई आहे मल्टी कलरची. आणि हा आईवरती गेला आहे आणि थोडंसं मानेमध्ये बापावरती गेला आहे मित्रांनो. मस्त कलर पण खूप सुंदर आहे त्याचा, छान आरवतो, मेटिंगसाठी पण खूप चांगले आहेत हे पक्षी. तर कोणाला हवे असतील मल्टी कलरचा कोंबडा आणि दुसरावाला अशामधूनच दुसरावाला लाल कलरचा कोंबडा, तर ते पक्षी विक्रीसाठी आहेत मित्रांनो. दोन हा पक्षी तर बुक झालेलाच आहे कर्नाटक अक्कोळमध्ये, फक्त जायची वाट बघतोय, म्हणजे गाडीची सोय झाली की लगेच कोल्हापूरला जाणार आहे. आणि हा या मल्टी कलरचा आणि हा कोंबडा मित्रांनो दुसरा छोटावाला, तर हे दोन्ही पक्षी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. दोन्हीही उंच पायामध्ये उंच मानेमध्ये आहेत. आणि हा